अरे अच्छे को अच्छे, दिल के सच्चे, दुनिया से निराले हैं। महिला मंडळ, महिला मंडळ हात वर करून आज जय भीम वाले हैं, सुनो जी हम जय भीम वाले। फेकू नको, फेकू नको, फेकू नको.
ये आ गए इधर.
अरे गुंडों की है, नाचना मग थोडस. अरे गुंडों की है ना मवालों की, गुंडों की है ना मवालों की, ये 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 अरे गुंडों की है ना मवालों की, ये ये बस्ती है जय भीम वालों की, गुंडों की है ना मवालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये गुंडों की है ना मवालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये बस्ती है जय भीम वालों की, ये बस्ती है, ये बस्ती है जय भीम वालों. कारण आम्हाला प्रशासनानं खूप साथ दिलेला आहे. एक वेळा नारा लावूया आपण ताकदनं बाबासाहेबाचा. जय भीम, जय भीम. जोर से बोल, ताकत से बोल, अरे एक साथ बोल, अरे हिंदी में बोल, अरे गुजराती बोलो, अरे बोलो रे बोलो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांनी हात वर करा, मनुवाद्यासारखे विजय असो असं काय करता, असं करा ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डोंगरे साहब तुम आगे बढ़ो ना, ऐसे हर साल प्रोग्राम लेते रहो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. तथागत भगवान बुद्धाचा. हम सब, हम सब जय भीम, जय भीम. आता घरी तुम्ही जाणाव. जय भीम, जय भीम, जय भीम. सगळ्यांच्या मनापासून आभार, डोंगरे साहेबांच्या मनापासून आभार, सर्व त्यांची जी टीम आहे पूर्ण कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार आणि डब्ल्यू एच चॅनलच्या मनापासून आभार. तुम्ही कलिजा दाखवला आणि लाईव्ह केला माझा, नाही तर एकाही चॅनलवाल्याची हिंमत होत नाही अंजली भारतीला लाईव्ह करायची. हा, म्हणून तर त्यांनी हिंमत केली ना, नाही तर एकही चॅनल रेकॉर्डिंग करतात, रेकॉर्डिंग करतात आणि हे ठेवा, रेकॉर्डिंग करतात आणि दाखवतच नाही. पण तुमच्या चॅनलला शुभेच्छा माझ्या. इसके बाद जब भी काम गिरेगा तुम्हारे चैनल के लिए अंजलि भारती खड़ी है, क्योंकि अपने को ऐसे क्रांतिकारी लोग होना, मरेंगे नहीं तो मारेंगे.
सबस्क्राईब करा म्हणून सांगा सगळ्यांना.
हा, आणि डब्ल्यू एच डब्ल्यू एच चॅनलला हा कार्यक्रम आतला लाईव्ह दाखवला आणि तुम्हाला सुद्धा सगळ्यांना लाईव्ह दाखवलं, म्हणून डब्ल्यू एच चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. आणि हा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन न्यूज पाहायला मिळेल. माझं पण एक चॅनल आहे दीदी अंजली भारती, कोणाकोणाला माहित आहे? म्हणजे तुम्ही सगळ्यांना सबस्क्रायबर केलं है ना? हा, दीदी अंजली भारतीला तर करताच तुम्ही सबस्क्रायबर, पण डब्ल्यू एच चॅनलला पण सबस्क्रायबर करा.
Mission India.
अरे सबसे न्यारी क्रांतिकारी निर्भय नारी हूँ, अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, अरे पूछो न मेरी जात पात मैं शिलकी झोली हूँ. पा हे बाबाजीचं करण पा, ऐकूनच नाही राहिला बाबाजी. ये बोलते अरे इसका उसका नाम लिया तो उम्र यूं बिताई, मेरे भीम का हो मेरे भीम का नाम लिया तो बूढ़ों को जवानी आई, मेरे भीम का नाम लिया तो बूढ़ों को जवानी आई. सगळ्यांना मनापासून आभार मानते आणि माझा कार्यक्रम समाप्त झाला. सर्व जेवढे माझे भाऊ माझ्या बहिणी आहे सगळे माझ्यावर जे प्रेम करतात मी सुद्धा त्यांच्यावर प्रेम करते. सर्व माझ्या भावांना माझ्या बहिणींना जे मला पोरगी मानतात सर्वांना I love you, I love you. चला टू म्हणता की थ्री म्हणता? क्या बात है. सर्व माझ्या समाजाचे मनापासून आभार मानते. माझा समाज खरंच माझ्यावर खूप प्रेम करते. असंच तुमचं प्रेम, धन्यवाद. असंच जय भीम.